हर्सुल तलावातील उपयुक्त जलसाठा संपल्याने मृत जलसाठ्यातून उपसा महानगरपालिकेने सुरू केला असून त्याकरिता स्वतंत्र पंप बसवण्यात आले आहे. जलशुद्धीकरणातून पाणी शुद्ध करूनही या पाण्यामध्ये गाळ येत आहे. याबाबत नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर महानगरपालिकेद्वारे गढूळ पाणी येत असलेल्या भागांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. जुन्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या हर्सुल तलावामध्ये 17 फूट पाणी होते. यंदाच्या वर्षी उन्हाळा अतिशय तीव्र असल्याने हर्सुल तलाव, जायकवाडी धरण असो किंवा अन्य मोठे लघु प्रकल्प असो, याबरोबरच नदी, ओढे यांच्या पाण्याची अधिक वाफ होऊन पाण्याचे प्रमाण अतिशय कमी झाले. यामुळे शहरातील विविध भागांमध्ये 2 ते 3 दिवस आड मिळणारे पाणी हे 9 ते 10 दिवस आड मिळण्यास सुरुवात झाली. जायकवाडी धरणातील योजनांचा ताण वाढला, तो ताण कमी करण्याकरिता मृत जलसाठ्यातून पाणी वापरास घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी स्वतंत्र पंप बसवण्यात आला. त्याद्वारे 4 ते 5 MLD पाणी रोज उपसा करून शहराला पुरविण्यात येत आहे. जलशुद्धीकरण करूनही पाण्याने तलावाचा तळ गाठल्यामुळे हे पाणी गढूळच येत आहे. त्यामुळे शहरातील ज्या भागांमध्ये पाणी गढूळ येत असल्याच्या तक्रारी आहेत व ज्या भागांना 10 दिवस आड पाणी पुरवठा करण्यात येत असेल अशा भागांना महानगरपालिकेद्वारे टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे.